सम्राट नामदेव महाराज की जय. शांती ब्रह्म
एकनाथ महाराज की जय. आदिशक्ती शक्ती मुक्ताई माते की जय.
सच्चिदानंद श्रीपाद
बाबा महाराज की जय. सच्चिदानंद रामदास बाबा महाराज की जय. सच्चिदानंद नारायण बाबा महाराज की जय. सच्चिदानंद रोहिदास बाबा
महाराज की जय.
सच्चिदानंद नाना बाबा महाराज की जय.
अपने अपने
गुरुदेव की जय.
अपने अपने माता पिता की जय. देख मनुष्य जात सकळ सभोवतात भजनशील झाले असे केवळ माझे ठाई.
परिज्ञाने विन नाशी
परिज्ञाने विने नाशिले,
बुद्धी भेदासी आले,
कल्पू नये ते कल्पिले अनेक तत्व. मज हृदयी सद्गुरु जेने तारिलो हा संसार पुरू, म्हणून विशेष त्या गुरु विवेकावरी. जयाच्या संगतीने विराग झाला, मनोदरीचा जडभास गेला, साक्षात परमात्मा मद भेटविला, विसरू कसा मी गुरु पादुकेला, विसरू कसा मी श्रीपाद पादुकेला. आज भगवंताच्या पदस्पर्शाने आणि संतांच्या चरणकमलांनी पावन आणि पुनीत झालेली ही तीर्थक्षेत्र मोठा गाव आणि ह्या गावामध्ये आज एकतीस वर्ष झाली आणि हा जो मेळावा जो होतोय त्याला सात वर्ष झाली.
एकतीस वर्षापूर्वी हरिभक्त परायण गुरुवर्य चिंतामण महाराज या गावामध्ये महान क्रांती केली. हे विसरता कामा नये किंवा ही गोष्ट आपल्याला नाकारता येणार नाही. याला सर्व ही साधू संत जे बसलेले आहेत हे साक्षीभूत आहे. स्वतः या श्रीपाद बाबांची पताका हातात घेऊन या जीवाचा उद्धार कसा होईल याकरता एकादशी साजरी करायचे आणि त्या एकादशीच्या निमित्ताने प्रवचन, हरिपाठ, प्रवचन, हरिपाठ आणि कीर्तन हे माध्यम घेऊन कार्यक्रम करायचे आणि स्वतः एकट्याच्या खर्चाने कार्यक्रम करायचे. आज या मोठ्या गावामध्ये जी उन्नती झाली, प्रगती झाली, जो उद्धार झाला या जडजीवांचा, याला कारणीभूत फक्त हरिभक्त परायण गुरुवर्य चिंतामण महाराज, हरिभक्त परायण लीलावती महाराज आणि बाकीचे जे महाराज झाले ते नंतर झालेले आहेत. अशी कोणत्याही प्रकारचा कोणाकडनं मोबदला न घेता निस्वार्थ भावाने, निरपेक्ष भावाने साधूने जसं कार्य केलं तसं करून दाखवलं. आणि ही जे आज जे कार्यक्रम होतोय याला कार्य याला कारणीभूत कोण आहे तर चिंतामण महाराज आहेत आणि तुम्ही आम्ही. कारण का नव्हे हा एकुल्याचा खेळ म्हणून मेळविला मेळ.
म्हणून
कार्य आहे चळवळीचे आणि जो जो करील तयाचे हे कार्यक्रम संपन्न होण्याला कारण इवलेसे रोप लावी येले द्वारी आणि त्याचा वेलू गेला गगनावरी.
जो जो लावी गगनावर
वास्तविक पाहता मला काही या मंडळाने फोन करून या कार्यक्रमाचं नियोजन सांगितलं नाही किंवा माझ्या घरी सुद्धा आमंत्रण करायला मला आलेले नाहीये. पण सेवेके सांगितले करावे काम तेथे हुतुतूपण कामा नये.
कामा नये.
मालकाने नोकऱ्याला आज्ञा द्यावी आणि नोकऱ्याने ती निमूटपणे आणि प्रामाणिकपणे त्या आज्ञेचं पालन करावं. या युक्तीप्रमाणे आजचा दिवस माझ्या भाग्यातील मी धन्य समजतो. कारण का बहु अवघड आहे संत भेटी आणि माझ्याकरता या मंडळीने एकदम सुलभ केली. म्हणून धन्य आजे दिन
धन्य आजी दिन झाले संतांचे दर्शन, झाले संतांचे दर्शन, झाली पापा तापा तुटी, झाली पापा तापा तुटी, दैन्य गेले उठा उठी, दैन्य गेले उठा उठी.
एवढं सामर्थ्य श्रीपाद बाबा, रामदास बाबा, नारायण बाबा, रोहिदास बाबा, नाना बाबा आणि काही होऊन गेलेले बाबा आणि तुम्ही सर्व बाबा जर भाग्यात नसते आले ना तर माझी भाग्यदशा कधीच उजळली नसती. मगाशी पुरावा दिला तुम्ही बरं का, आणि ती भाग्यदशा जोडण्याकरता लहानपणापासून माझी तडफड होती. माझ्या वडिलांची मिरासी गा देवा आणि तुझी चरण सेवा पांडुरंगा.
पांडुरंगा.
असे नाही घडलो आम्ही. आमची जमीन जमीन जी आहे ती आमच्या वडिलांनी सुपीक केली. मी कोणालाही नाही हे मार्क देणार. आमच्या वडिलांनी जमीन सुपीक केली. शुद्ध बीजापोटी फळे रसाळ गोमटी आणि देह देवाचे कारणी आणि मुखी अमृताची वाणी.
फळे
आपल्या आनंद संप्रदायाचा, या कोण वारकरी संप्रदायाचा, जो या वारकरी संप्रदायामध्ये प्रवेश केला आणि ज्यांनी आनंद संप्रदायामध्ये प्रवेश केला, अभद्रवाणी जाण्यासाठी, अमृतवाणी प्राप्त करून घेण्यासाठी ती अभद्रवाणी कोणाच्याही मुखातली अभद्रवाणी नाहीये, कोणाच्याच नाहीये. आपण आपल्याला त्या अनुभवाला न गेल्यामुळे आपण काहीतरी अनुमान काढत असतो. श्रीपाद बाबा जर भाग्यात जर नसते आले, मला इथल्या माणसांनी सांगावं की कोणी आपला उद्धार केला, हात वर करून सांगा, उद्धार श्रीपाद बाबांनी केला की अन्य कोणी केला?
श्रीपाद बाबांनी.
तुम्ही हात वरणार वर्णन करणार नाही. आज ज्यांचं कीर्तन आहे ना त्यांच्या मुखातली वाणी काय म्हणते वाणी माहित आहे काय? आम्ही बाप बदलवला नाही. अशी वाणी त्या महात्म्याची आहे. सामान्य महात्मा आहे बरं का, मोठा कोणी अधिकारी पुरुष नाहीये. हे अधिकारी पुरुष कुठल्या पदावर नेलं, त्यांचं शिक्षण पण नाहीये. या चिंतामण महाराजांचं शिक्षण देखील नाही, अनपढ आहे. पण संपूर्ण घरादाराने हाडाची काळं रक्ताचं पाणी, रात्रीचा दिवस आणि दिवसाची रात्र करून या मोठ्या गावामध्ये हा कार्यक्रम कशामुळे होतोय बरं का? कारण जगाच्या कल्याणा, संतांच्या विभूती आणि देह कष्टवृत्ती परोपकारे.
संतांच्या देह कष्ट परोपकार.
हा एवढा पसारा जो दिसतोय ना तो केवळ तुम्हाला मार्क द्यावेच लागतील, कारण या महात्म्याला वगळून हे कार्य चाललेलं आहे. जरा तरी तुम्ही सल्ला घ्यायचा होता. आम्ही नेहमी सांगतो बाबा, ज्या वेळेला ते कार्यक्रम एका दिवशीचा कार्यक्रम व्हायचा त्यावेळेला दिव्यामधून त्यांनी आमचं मार्गदर्शन घ्यायचंय का कशा पद्धतीने कार्यक्रमाचं नियोजन करायचं. पण इथं या मंडळीने, हे महात्मे, आमचे हृदयस्थान बुद्धू महाराज, शिंगाडे महाराज, काय साबळे महाराज आणि आणखी दुसरे मला नाव माहिती नाही ते महाराज, चांगलं कार्य आहे बरं का, उत्तम कार्य आहे.
संतोष संतोष
ते कार्य कार्य करण्याच्या पाठीमागे हे एकच हेतू आहे, देव घ्या कोणी, देव घ्या कोणी, आयता आला घर पोचुनी. असं बाबा जर आपल्या भाग्यात जर नसते आले, मी एक्केचाळीस वर्ष या पंचक्रोशीमध्ये फिरायचो, कोणी सांगावं की हे नाम आम्हाला त्यांनी दिलं होतं म्हणून. धर्माचं कार्य आहे, बोलायला घाबरायचं नाही, कारण धर्माचे पालन करणे पाखंड खंडन, हेची कर्मी आम्हा काम, बीज वाढवावे नाम.
करणे पाखंड खंडन हेची आम्हा बीज वाढवा
आम्ही एक्केचाळीस वर्ष मी जायचो सात सात दिवस कार्यक्रमाला सप्त्यामध्ये, जेवायला बारा वाजता घरी यायचो, जेवायला थांबत नसे, जेवायला घरी घरी यायचो. पण त्यावेळेला अष्टसात्विक भावाचं वर्णन कोणी सांगितलं नाही आणि कोणाचं झालेलं पण पाहिलं नाही. बाबा ज्या वेळेला भाग्यात आले आणि बाबांनी हे जे नाम दिलं त्याला श्रीकृष्ण भगवंत पुरावा आहे. श्रीकृष्ण भगवंताने अर्जुनाला दिलं आणि आपल्या भाग्यात आलेले बाबा काय अधिकार असला पाहिजे?
मोठं
विश्वंभराचा अवतार, सखा माझा श्रीपाद, सखा माझा रामदास, विश्वात्मक देव दावियला आणि तेने माझा जीव सुखावला.
जेणे सुखावला
वैष्णव कोणाला म्हणायचं? वैष्णव म्हणू जया अवघी देवावरी माया.
अवघी देवावरी माया
आपल्याला जर माणसं जर दिसत असतील तर मगाशीच महाराजांनी सांगितलं, उपजोनी करंटा नेणे अद्वैत वाटा, मग रामकृष्ण पैठा कैसेनी होय.
येणे अद्वैत राम कैसा
विश्वंभराचा अवतार, सखा माझा श्रीपाद, सखा माझा रामदास, विश्वात्मक देव दाविला, तेने माझा जीव सुखावला.
श्रीपाद तेने जीव सुखा
सुखाची लक्षणं सांगितली. अर्जुनाला सुद्धा हेच अनादी काळच्या नामस्मरणाचा उपदेश केला कोणी? श्रीकृष्ण भगवंतानी. आणि तोच उपदेश आपल्याला कोणी केला? श्रीपाद बाबांनी केला. अर्जुनाचा अर्जुनाला चिंतनाला बसवलं.
आणि सदभावे हे भजन कसं करायचं आहे?
निज भजन
विश्वास, भाव आणि श्रद्धा. लगेच मुखी नाम हाती मोक्ष ऐसी साक्ष बहुतांची.
हाती मोक्ष बहुतांची
वैष्णवांचा माल खरा पुरंदरा वस्तूची आजी ती अनुभूती येते.
पुरतुरावत
अर्जुनाला बसल्याबरोबर अर्जुन बसले ध्यानाला. सदभावे निज भजन करी हृदयी प्रगटता श्रीहरी.
हृदयी प्रगटता श्रीहरी.
उद्या की परवा बाबा त्याच्याकरता उदाहरण द्यायचे. मिरची खाल्ल्याबरोबर लगेच तिखट, गुळ खाल्ल्याबरोबर गोडीचा ताबडतोब. सगळे अनुभव तुम्हाला ताबडतोब आहेत. मग हा अनुभव ताबडतोब लगेच आता सुद्धा आता सुद्धा लगेच नाही जर आला तर दोन बापाचा. सदभावे निज भजन करी हृदयी प्रगटाता श्रीहरी.
निज भजन करी हृदयी प्रगटता देवी चिन्हे क्षणा माघारी पालटती ते काळीचे चिन्ह
देवी देहीची चिन्हे बाहेरी क्षणा माघारी पालटती. ते काळीचे हेची चिन्ह फुलकांकित देहो जाण. नैनी आनंद जीवन हृदय परिपूर्ण स्वानंद. ऐसी नुपजता माझी भक्ती मग कैसी होय विषय विरक्ती.
मग कैची होय विजय विरक्ती
आणि विरक्ती विन माझी प्राप्ती नोहे निश्चिती उद्धवा.
उद्धवा.
तुमच्या रोमा रोमामध्ये आधीच भजन चालू आहे आणि तेच भजन श्रीपाद बाबांनी चालू करून दिलं. आणि त्या भजनापासून जो दुरावतो ही सांडोनी भजन अवस्था नाना साधनी प्रयास करिता माझ्या आत्मानुभव सुखाची वार्ता न चढे हाता कल्पांती.
अवस्था
तैसी अंतरी सुखाची झाली जोडी, बाह्य रोमांच उभिली गुढी.
झाली गोडी बाह्य
तैसी स्व आत्म अनुभव सुखाची गोडी नैनी रोकडी प्रवाहे.
नयनी रोकडी प्रवाहे.
धन्य श्रीपाद मुरारी ओयान
मुरारी ओ यान दुनिया केली बावरी. धन्य श्रीपाद मुरारी ओ यान दुनिया केली बावरी.
धन्य श्रीपाद मुरारी ओयान दुनिया केली बावरी.
यान दुनिया केली बावरी. यान दुनिया केली बावरी.
ओयान
धन्य श्रीपाद मुरारी ओ यान दुनिया केली बावरी.
धन्य इतकं सोपा परमार्थ दिला. न लगती सायास जावे वनांतरा सुखे येतो घरा नारायण.
सुखे येतो घरा नारायण.
कुठं पत्ता सांगितलेला आपल्याला सर्व संतांनी आणि श्रीपाद बाबांनी कुठं पत्ता सांगितला?
एरवी तरी
माझ्या मुक्ताई मातेने सांगितला पत्ता. अंतर्मुख झाले करीते चिंतन, तेने जनार्दन प्रगटला.
तेने नारायण प्रगटला,
जनार्दन प्रगटल्याची काहीतरी खूण असेल. तेने जनार्दन प्रगटला, नैनी लोटला प्रेमे महापुर, कापते शरीर थरथरा, कुंद कुंदोनिया करीती रुदन, तेने नारायण आला यात देही.
मदन प्रगटला, थरथरा कुंदोनिया
आणि शेवटचं चरण फार सुंदर सांगताय. मुक्ता म्हणे ऐसे झालिया वाचून, परमार्थ क्षीण वाटतसे.
ताईने ऐसे झाल्या वाचून परमार्थ क्षीण वाटतसे.
तो जास्तीत जास्त जर त्याला अनुभव जर नसेल आला, चित्त साकासले आटू घेत, वाचा पांगळली जेथीच्या तेथ, अपाद कंचुकीत रोमांच आले, अधोन्मीलित डोळे वर्षताकी आनंद गळे, आणि आंतुलिया सुखाग्निची बळे बाहेरी कापे.
वाचा बांधून बाहेर
असा जर त्याला अनुभव जर नसे आला तर मुक्ताई म्हणते, मुक्ताई काय म्हणते? मुक्ता म्हणे ऐसे झालिया वाचून परमार्थ क्षीण वाटत असे.
झालिया वाचून परमार्थ
अरे बाबांनो, तुम्ही काय म्हणता, मला आश्चर्याचा धक्का बसतो. नाम घेता वाया गेला, ऐसा कोणी ऐकेला, नामे तरला नाही कोण, ऐसा द्यावा निवडून.
ऐसा कोणी ऐकेला, ऐसा द्यावा निवडून.
अरे ज्यांनी एवढी सोपी रीत दिली का ज्यांच्या जीवावरती उडेल त्यांच्याच नाकात काड्या घालता.
सन
मुखना बोले जीवान हले कंठनाथ परे राम, अरे हम बैठे आराम हमारा जप करे आत्माराम.
राम कर्या.
एक दृष्टांत शेवटचा सांगतो, वेळ झाली का? चला, पुंडलिक वरदा हरी विठ्ठल. कारण आधी.